chikhli त शेतकरी पुत्रांचा आक्रोश, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग आंदोलन. शेतकरी आत्महत्येच्या वाढत्या घटनांमुळे चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. या गंभीर समस्येकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या व्यथांना वाचा फोडण्यासाठी एकोणीस मार्च रोजी chikhli त अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. यावेळी आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी संवेदनशील शेतकरी पुत्रांनी एक दिवसीय अन्नत्याग केला. या प्रसंगी तालुक्यातील असंख्य शेतकरी पुत्र उपस्थित होते. एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथील शेतकरी साहेबराव पाटील करपे यांनी कुटुंबासह पवनार आश्रमात आत्महत्या केली होती. या घटनेला एकोणचाळीस वर्षे पूर्ण झाले तरी शेतकरी आत्महत्या थांबल्या नाहीत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रभर शेती समस्यांची जाणीव असलेले अनेक संवेदनशील सामाजिक कार्यकर्ते दरवर्षी एकोणीस मार्च रोजी अन्नत्याग आंदोलन करतात. यावर्षीही हे आंदोलन महाराष्ट्रभर केले जाणार आहे. त्याचाच भाग म्हणून chikhli तालुक्यातील व परिसरातील दरवर्षी आंदोलन करणारे शेतकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते यावर्षी देखील chikhli तील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एकोणीस मार्चला सकाळी बारा वाजता हे आंदोलन करण्यात आलं आहे. आंदोलन पूर्णपणे सामाजिक स्वरूपाचे होते. जवळपास सर्वच पक्षातील शेतकरी पुत्र या आंदोलनस्थळी उपस्थित होते. पक्षविरहित तथा राजकारणविरहित असल्याने शेतकऱ्यांप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांनी आपले विचार देखील मांडले आणि शेतकऱ्यांसाठी एकत्रितपणे काम करण्यासाठी दिशा ठरवण्यात येणार असून लवकरच एका बैठकीचं आयोजन करण्यात येणार असल्याचे देखील यावेळी ठरवण्यात आलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे सत्र अजूनही थांबलेले नाही. नुकतेच राज्य पुरस्कार प्राप्त युवा शेतकरी कैलास नांगरेने आत्महत्या केली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा अधिक तीव्र झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शासनाने शेतकऱ्यांच्या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. शेतकरी आंदोलनाला पुन्हा पाहिल्यासारखी धार आणावी. एक दिवस एकत्र येऊन आणि उपवास करून थांबण्यापेक्षा शेतकरी स्वातंत्र्याची लढाई राजकीय पक्षांचे व संघटनांचे जोडे बाहेर काढून एकत्रितपणे लढण्याची तयारी करावी. शेतकरी आंदोलनाला पुन्हा पहिल्यासारखी धार आणावी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी शेतकरी नेत्यांच्या पाठीमागे आपली ताकद उभी करून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एकत्र यावं. सरकारकडून हवे ते पदरात पाडून घेता येईल, फक्त त्यासाठी एकजुटीने जोरदार लढा देण्याची गरज आहे. शेतीसाठी नवीन प्रयोग, जोड व्यवसाय, जी एम बियाणे, शेतीचा खर्च कमी करणे अशा गोष्टींवर भर देण्यासाठी स्वतंत्र शिबिरे घेण्याची गरज असल्याचा देखील सूर या ठिकाणी निघाला. आंदोलनात संवेदनशील नागरिकांचा सहभाग. शेतकऱ्यांप्रती आपल्या भावना आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी संवेदनशील नागरिकांनी या आंदोलनात सहभाग नोंदवून शेतकऱ्यांच्या व्यथांना वाचा फोडण्यासाठी आपण संवेदनशील आहोत हे दाखवून दिलं. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करून राष्ट्रगीताने आंदोलनाची सांगता करण्यात आली.
ही पाळी आली याचं कारण असं की सध्या संख्येनं पाहिलं तर साठ पासष्ट टक्के शेतकरी शेतकऱ्याची संख्या साठ पासष्ट टक्के टक्क्यावर आहे. परंतु ज्या ज्यावेळी शेतकऱ्यावर अन्याय होतो त्या त्यावेळी आम्ही पाहतो की प्रत्येक राजकीय पक्षाचे लोक त्याला दुरून पाहतात, सहभाग घेत नाही. सहभाग घ्यावा तर आपला पक्ष काय म्हणेल, याच्यामुळं शेतकऱ्याचं स्वातंत्र्य लांबत चाललं. निखळ ज्यांना शेतकऱ्याबद्दल प्रेम आहे असे सगळे लोक जर एकत्र आले, पक्षाचे जोडे बाजूला काढून जर शेतकरी म्हणून एकत्र आले, तर शेतकरी मला नाही वाटत शेतकऱ्याचा प्रश्न सुटणार नाही. कारण प्रत्येक पक्षात जवळपास जास्तीत जास्त भरणा शेतकऱ्यांचा आहे. हे सर्वांनी एकत्र यावं त्याच वेळेस होईल. नाही तर एकोणीस मार्च आला म्हणजे सर्व पक्षाचे लोक येतात, फोटो काढण्यासारखे बोलतात, दोन मिनिट त्या दिवशी श्रद्धांजली अर्पण करतात आणि परत एक वर्ष काही शेतकऱ्यांच्या कोणाला घेणं देणं लागत नाही. तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर सर्वांनी एकत्र येऊन हा प्रश्न सुटला पाहिजे. नाही तर कोंबड्याची सभा आणि अध्यक्ष बोक्या तसा हा प्रकार होता कामा नये. कुठेतरी शेतकऱ्यांना आपण पहिले शेतकरी नंतर पक्ष, म्हणून सर्वांनी एकत्र यावं ही सर्वांना विनंती करतो. आणि त्या ताकदीत सर्व पक्षातील लोकांनी आपला प्रश्न सोडून घ्यावा आणि परत त्यांना लागलेच आपापल्या पक्षात जायचं तर खुशाल जावं. पण शेतकऱ्याचा प्रश्न सोडून घेण्यासाठी कर्मचाऱ्याच्या युनियन त्या युनियनप्रमाणे एकत्र येऊन हा प्रश्न आपण सोडून घेतला पाहिजे असं मला वाटतं.
एक उपवास अन्नदात्यासाठी हा आजच्या या आंदोलनाचा विषय आहे. जो अन्नदाता या देशातल्या जगातल्या लोकांना अन्न पुरवतो त्याच्यावर आत्महत्येची वेळ आली. ती बिकट अवस्था ज्या व्यवस्थेनं आणली त्या व्यवस्थेला जाग यावा, त्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचावा याच्यासाठी महाराष्ट्रभर अनेक सामाजिक कार्यकर्ते राजकीय मतभेद, राजकीय पक्ष विसरून असे उपवास आंदोलन करत आहेत. एकोणावीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला महाराष्ट्रातली पहिली आत्महत्या झाली. त्या आत्महत्येची नोंद सरकार दरबारी झाली. साहेबराव करपे पाटील या सदन शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर सुरू झालं आत्महत्येचं सत्र. काल परवा बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यातील शिवनी आरमाळचे युवा शेतकरी ज्यांना महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला असे कैलास नागरे यांनी सुद्धा आत्महत्या केली. त्यांच्यावरती पाळी या व्यवस्थेनं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणली. त्यांना काहीतरी जाग यावी, त्यांच्यापर्यंत शेतकऱ्यांच्या भावना पोहोचाव्यात या सहवेदना व्यक्त करण्यासाठी सर्वजण आम्ही आज एकत्र जमलो आहोत. आज या निमित्तानं सामाजिक शेतकरी संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, विविध राजकीय पक्ष असतील, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत. आणि यातून एक सूर निघाला की यापुढे आपण शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून, किसान पुत्र म्हणून शेतकऱ्यांच्या समस्यावर आवाज उठवण्यासाठी एकत्र येऊ. ही नांदी आहे शेतकरी जागे झाल्याची आणि ही जी ठिणगी आहे ही आता पेटेल आणि जे जे सत्तेत असतील, जे प्रशासनात असतील, सत्तेत असतील त्यांना शेतकऱ्यांच्या समस्याकडे भान द्यावं लागेल. हा सूर, हा संदेश यातून द्यायचा आहे.
Live Maharashtra zone न्यूजसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.